तो तो मला महत्वाचा विषय अरे महत्वाचा विषय महत्वाचा विषय खूप महत्वाचा विषय आहे का मला मला बोल द्या मला बोल द्या मला बोल द्या आदरणीय दादांनी आता सांगितलेलं बरोबर आहे इथे एक गेम आहे अध्यक्ष मध्ये जे पंचवीस टक्केचा विषय आहे ना एकूण मतदाराच्या बरोबर आहे दे। इथं बदल करण्याची आवश्यकता अध्यक्षमध्ये कारण काय आमच्या खेडेगावामध्ये अनेक जण बाहेर पुण्याला मुंबईला हैदराबादला कामाला जातात मतदानाच्या वेळेस मतदानाच्या वेळेस ते येतात पण एरवी माझी विनंती अशी दुरुस्ती करावी उपस्थितांच्या पैकी असं म्हणलं पाहिजे अध्यक्ष महोदय दुरुस्ती करावी माझी अध्यक्ष महोदय तशी दुरुस्ती अजिबात होणार नाही लक्षवेधी क्रमांक चार